कधी कधी मनाला साद घालणारे विचार परखडपणे मांडले, सत्य असत्य, प्रेम आणि द्वेष यातला फरकही वास्तवाला धरून मांडला की आपल्या मनामध्ये नवपरिवर्तनाची ज्योत पेटू लागते. प्राध्यापक वसंत हंकारे सर यांनी नाशिकच्या या व्याख्यानाच्या दरम्यान थेट हृदयाला हात घालून प्रत्येकाच्या मनामनाला जागवलं आणि संस्कारांना नवी दिशा दिली. प्राध्यापक वसंत हंकारे यांच्या याच भाषणादरम्यान हजारो श्रोत्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. दगडालाही पाझर फुटावा त्याप्रमाणे प्रत्येकजण ओक्साबोक्शी रडू लागला. व्याख्यानाच्या शेवटी आईबाप समजून घेताना प्रत्येकाच्या डोळ्यात आज झणझणीत अंजन होते. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी विचार वेल सबस्क्राईब करा. प्राध्यापक वसंत हंकारे सर यांचं नाशिक येथे झालेलं थेट हृदयाला हात घालणारं हे भावस्पर्शी भाषण खास आपल्यासाठी.
बलिदान झालेलं होतं आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेले औरंगजेबाला वाटलं आता हे स्वराज्य माझं आहे, हे स्वराज्य माझं आहे. पण नाही नाही पोरीनो, एक रणचंडिका उठली, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाली आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत सोडायला लावला. तिचं नाव तारा राणी आहे आणि ती तारा राणी म्हणजे तू आहेस पोरी. हे पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावावं. ए आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे. एवढी स्वस्त नाही. आज माझ्या राजासमोर सगळ्यात मोठं शिक्षण देऊन घे. तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे पोरी. हे ऐक ग नालायक, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. हे पोरी, या राष्ट्राची शान, आमचा अभिमान आणि छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी. लक्षात घे, ही तुझी ओळख आहे. आजपासून ही ओळख विसरायची नाही. ए पोरांनो, ए बापाच्या उंची एवढे आपले उंची झाली नालायक हरामखोर. ए बापाच्या उंची एवढे आपले उंची झाली आणि बापाचा चप्पल आपल्याला बसायला लागल्या म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधी सहन करू शकत नाही रे. ए पोरा ऐक, ए बाप बाप म्हणतो पोरग माझ्या उंची एवढं झालं, बाप सांगतो पोरग माझ्या खांद्याला खांदा लावता आणि तेच पोरग ज्या वेळेला ए बापाला कुत्र्यासारखी मान खाली घालायला लावतं, ए त्या बापानं जगायचं कसं रे? ऐक रे, ही माती आहे माझ्या संभाजी राजांची. वय वर्ष बत्तीस माझ्या संभाजी राजांचा आहे.
वय वर्ष बत्तीस माझ्या संभाजी राजांचा. संभाजी राजांना कैद झालेले आहे. ए एकोणचाळीस दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. मृत्यूच्या दारात माझा संभाजी राजा उभा आहे ना. औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख, नहीं तो हम तुम्हारी जान बख्श देंगे. संभा, हम हम तुम्हारी जान बख्श देंगे, सिर्फ तेरे पिता का स्वराज्य हमारे चरणों में रख, नहीं तो इसी वक्त हम तुम्हारी जिंदा आंखें निकाल देंगे. हे मृत्यूच्या दारात माझे संभाजीराजे औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. हे तापलेल्या लोखंडाच्या दोन्ही सळ्या संभाजी राजांच्या डोळ्याच्या आर पार गेल्या. सर्र आवाज आला, पण मृत्यूच्या दारात माझा हा वाघ झुकला नाही, कारण संभाजी राजांना त्यांचा बाप कळाला होता. तुम्हा मला आपला बाप कळाला का? नाही कळाला. त्याच बापाला पोलीस स्टेशनला उभं करू लागलो, त्याच बापाच्या तोंडावर आज आम्ही थुंकू लागलो, आणि म्हणून पोरा तुझ्या समोर आलोय बघ. ए हे बघ पोर, हे, ए, आज आईला पहिला प्रश्न विचारलास ना, तर आता एक काम करायचं बघ, आता आईला दुसरा प्रश्न विचारायचा. ए आज आईला दुसरा प्रश्न विचारायचा, आणि या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे पोरी तुझा बाप, या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा बाप. ए पोरी, हे आयुष्य या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे बाप. आज पळत पळत जायचं, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची. हे आज पळत पळत जायचं बघ, त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालायची, आणि त्या माऊलीला आता दुसरा प्रश्न विचारायचा. आणि त्या माऊलीला दुसरा प्रश्न का विचारायचा याचं कारण तुला सांगतो बघ पोरी, जास्त वेळ तुझ्या आयुष्याचा घेत नाही पोरा. हे पळत पळत जायचं बघ, आणि त्या माऊलीला आता फक्त दुसरा प्रश्न विचारायचा. आणि का विचारायचा? पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षता पडल्या बघ पोरी. हे नीट ऐक, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षता पडल्या बघ. ए पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी, बास कमी करा, आईच्या मस्तकी अक्षता पडल्या. ए कशाचाही विचार न करता तुझ्या आईनं तिच्या बापाला सोडून दिलं, तिच्या आईला सोडून दिलं, हे पोरी सगळं घरदार सोडून दिलं. हे आणि कशाचाही विचार न करता ती माऊली तिच्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर ए सासरी आल्यानंतर एखादच वर्ष, ए सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ती माऊली फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली. आणि पोरीनो, ज्या क्षणाला तुमचा जन्म झाला तिनं स्वतःच्या सुखाला आग लावली, आणि ती माऊली फक्त आणि फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. ए त्या माऊलीचं नाव आई आहे पोरी, त्या माऊलीचं नाव आई आहे. आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची. ए आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची, आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा आहे. ए आई, पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. या आई, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या आईला भेटायला. ही आई, माझं वय एक वर्षाचा होता, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत मला सुद्धा घेऊन जात होतीस माझ्या आजीला, माझ्या आजोबांना भेटवण्यासाठी. पण आई, आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का? ए पोरीनो, एवढा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा. ए एवढा प्रश्न फक्त तुम्ही तुमच्या आईला विचारा. हंबरडा फोडल बघ, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघ, तिच्या डोळ्यासमोर तिची आई येईल बघ पोरी. ए पोरी, तिच्या डोळ्यासमोर तिची आई येईल बघ, तिच्या डोळ्यासमोर तिचा बिचारा गरीब बाप येईल बघ. अक्का अक्का करत तिच्या मागं फिरणार ते लहान लेकरू तिच्या अंग खांद्यावर ए, ए, खेळत खेळत मोठं झालेलं ते लहान लेकरू तिचा भाऊ तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. हंबरडा फोडल, ती तुझ्या गळ्यामध्ये पडल आणि तुझी आई तुला म्हणेल, खराय पोरी, खराय, ए पोरी खराय. पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होती बघ, माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. ए पोरी, ए पोरी, तुझं वय एक वर्षाचं होतं, तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत तुला सुद्धा मी घेऊन जात होती बघ तुझ्या आजीला, तुझ्या आजोबांना भेटवण्यासाठी. पण पोरी, आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि आता वर्षातून काय ग, दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही बघ पोरी. त्याला कारण आहे बघ पोरी, ए पोरी, त्याला कारण आहे बघ. पंचवीस वर्षापूर्वी हे पंचवीस वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ. तुझ्या बापाचा हात धरून मी माझ्या सासरी आले बघ. आणि सासरी आल्यानंतर एखादाच महिना मी कसा तर काढला पोरी. ए आणि तुझ्या बापासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली. अहो ऐकलं का हो, मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या बापाची आठवण येते हो. माझ्या आई बापाला सोडून असं कधी मी राहिली नाही हो. अहो मला माझ्या त्या लहान भावाची आठवण येते हो. जाऊ का हो, एकदा भेटून येते माझ्या आई बापाला. ए तुझा बाप, तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता. ए तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता. ए एसटी पुरता पैसा.
जीवनाच्या प्रत्येक पैलूचं, आईवडिलांचं आणि संस्कारांचं महत्त्व पटवून देणारं हे हृदयस्पर्शी भाषण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली यूट्यूब वाहिनी विचार वेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.